परंतु आपल्या पक्षातल्या एखाद्या नेत्याची पॉलिटिकल ऍडजस्टमेंट करायची, त्याला खुश करायचं म्हणून तशा पद्धतीचे पदवाटप केल्या जातात.
म्हणून मी स्वतः सांगत होतो की माझ्याकडनं काढा, मला कुठलं नाही दिलं तरी चालेल.
भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय सावकारे यांचं पालकमंत्रीपद काढून घेण्यात आलंय. भाजपच्या धक्कातंत्राच्या स्टाईलनेच अचानकपणे हा निर्णय घेण्यात आलाय. विशेष म्हणजे संजय सावकारे यांना बुलढाण्याचं सहपालकमंत्रीपद देण्यात आलंय. पण संजय सावकारे यांचं डिमोशन का झालं? भाजपने एका निर्णयातून दोन पक्षी मारण्याचं काम केलंय का, असे सवाल आता उपस्थित होत आहेत. याचीच उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. भंडारा जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात मोठी उलथापालथ झाली आहे. कारण पालकमंत्री म्हणून नेहमी ज्यांच्यावर टीका होत होती त्यांची आता अखेर उचलबांगडी करण्यात आली आहे. मंत्री संजय सावकारे यांना भंडाऱ्याच्या पालकमंत्री पदावरून काढून त्यांचं डिमोशन केल्याचं बोललं जात आहे. कारण मंत्री संजय सावकारे यांच्याकडे आता बुलढाणा जिल्ह्याच्या सहपालकमंत्री पदाची जबाबदारी दिली गेली आहे. पालकमंत्री संजय सावकारे यांच्याबद्दल काय तक्रारी होत्या तेही पाहू. संजय सावकारे यांचं भंडाऱ्याचं पालकमंत्रीपद हे सुरुवातीपासूनच वादाचं ठरलं होतं. संजय सावकारे जिल्ह्यात उपलब्ध नसतात. विशेष म्हणजे भंडाऱ्यात पूर आला तेव्हाही ते तिथे पोहोचले नव्हते. पालकमंत्री म्हणून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भेटण्याची जबाबदारी सुद्धा त्यांनी पार पाडली नव्हती. भंडाऱ्यात घडलेल्या स्फोटाच्या घटनेनंतर सुद्धा ते लवकर तिथे पोहोचले नव्हते. अशा अनेक तक्रारी संजय सावकारे यांच्याबद्दल होत्या. तर काही गोष्टी स्वतः सावकारे यांनी मान्य देखील केल्यात. दूर असल्यामुळे मला भंडारा जिल्हा इनकन्व्हिनियंट होता असं स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केलंय.
ती पण बावनकुळे साहेब आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांना दोघांना मी एकाच ठिकाणी भेटून विनंती केली होती की बुलढाण्याला सॉरी भंडाऱ्याला जायला थोडं इनकन्व्हिनियंट होतो आहे. तिथे जाण्या येण्याच्या सहा सात तास जायला यायला लागतात. एखादी इमर्जन्सी घटना घडली तर तिथे वेळेवर मी पोहोचू शकत नाही, म्हणून तिथे जवळचं जर कोणी असेल त्याला दिलं तर हे बरं राहील. आणि शेवटी मुख्यमंत्र्यांनी ती विनंती माझी मान्य केली आणि भोयर साहेबांना तिथे दिलं.
मात्र असं देखील म्हटलं जातंय की काही जे नाराजी आहे.
अजिबात नाही, कसली काही नाराजी नाही, काहीच नाही. मी स्वतःहून दिलं तेव्हापासून त्यांना विनंती करतोय की भंडारा माझ्यासाठी इनकन्व्हिनियंट राहील जायला यायला, तर ते जवळच्या लोकांना दिलं कोणाला तर त्याला न्याय मिळू शकेल. कारण तिथे वारंवार आढावा घ्यायला जाणं किंवा तिथे येणं जाणं हे तिथनं मला जमत नव्हतं, जायला इनकन्व्हिनियंट होत होतं, म्हणून मी स्वतःच विनंती केली होती.
नरेंद्र भोंडेकर असं म्हणताय नरेंद्र भोंडेकर असं म्हटले की कुठेतरी तुमच्यावरती दबाव होता म्हणून तुम्हाला सोडावा लागला असं त्यांनी म्हटलंय.
कसला? मी जर स्वतः सांगतोय की मला दिल्यापासनं मी सांगत होतो की मला इनकन्व्हिनियंट होईल तिथे जायला यायला, म्हणून मी स्वतः सांगत होतो की माझ्याकडनं काढा, मला कुठलं नाही दिलं तरी चालेल, मला काही पालकमंत्रीपदाची अपेक्षा नव्हती.
संजय सावकारेंची उचलबांगडी झाल्यानंतर आता भंडारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मंत्री पंकज भोयर यांच्याकडे देण्यात आलंय. म्हणजे आता पंकज भोयर यांच्याकडे वर्धा आणि भंडारा अशी दोन पालकमंत्रीपदं असणार आहेत. तर दुसरीकडे सावकारे जिथं सहपालकमंत्री म्हणून जाणार तिथेही त्यांना सुरुवातीला विरोधच होताना दिसतोय. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी बाहेरच्या मंत्र्याला पालकमंत्रीपद दिल्यानं प्रश्न उपस्थित केलाय. तसंच सहपालकमंत्रीपद हे घटनेत बसणारं पदच नाहीये असं तुपकर म्हणालेत.
सहपालकमंत्रीपद हे काही घटनेत बसणारं पद नाहीये, परंतु आपल्या पक्षातल्या एखाद्या नेत्याची पॉलिटिकल ऍडजस्टमेंट करायची, त्याला खुश करायचं म्हणून तशा पद्धतीचे पदवाटप केल्या जातात. आता बाहेरच्या जिल्ह्यातले पालकमंत्री येऊन बुलढाणा जिल्ह्यामध्ये किती लक्ष घालतील हाही खरा प्रश्न आहे. कारण त्यांना त्यांचा मतदारसंघ, त्यांचा जिल्हा आणि ते किलोमीटर अंतर याचा खूप मोठा फरक पडतो. आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ तयार झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये अठ्याहत्तर हजार हेक्टर जमिनीचं नुकसान झालेलं आहे. शेती पिकं वाहून गेली, जमिनी खरडून गेल्या, विहिरी वाहून गेल्या, स्प्रिंकलर पाईपलाईनचे सेट वाहून गेले, जनावरांचं नुकसान झालं, शेतकरी सगळ्या बाजूने कोलमडलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये सगळं मंत्रिमंडळ शेताच्या बांधावर पाहिजे होतं, पण दुर्दैवानं तसं झालं नाही.
बुलढाण्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे मकरंद पाटील हे पालकमंत्री आहेत. त्यामुळे आता मकरंद पाटील आणि सावकारे यांच्यात कसा समन्वय राहणार यावर सुद्धा सगळ्यांचं लक्ष असणार आहे. एकूणच महायुती सरकार आल्यापासून पालकमंत्रीपदाचा विषय नेहमीच चर्चेत राहिलाय. आधी तिन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये असलेली चढाओढ दिसली आणि आता परफॉर्मन्स नसलेल्या पालकमंत्र्यांचं डिमोशन होताना दिसतंय. त्यामुळे आता सावकारेंनंतर कुणाचा नंबर लागणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला यावर काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bureau report, Lokmat.